सारिका स्वप्नील बारड, प्रभाग क्रमांक 7 या प्रभागातून नगरसेवक या पदासाठी उमेदवार म्हणून उभे आहे. आपले पक्ष राष्ट्रवादी Congres पार्टी आणि शाहू आघाडी या पक्षामार्फत मला ही संधी मिळाली आहे, तरी मी या संधीचे सोने करेन.
गेले 20 वर्ष मी राजकारण व समाजकारणामध्ये काम करत आहे. तरी मला 20 वर्षामध्ये पक्षाकडून आज मला राजे पार्टी शाहू आघाडीकडून संधी मिळालेली आहे. म्हणजे आमच्या मिसेस सोबतीला प्रभाग 7मधून संधी मिळालेली आहे. तरी 20 वर्षामध्ये जो कालखंड आहे समाजाचा, तो आज आम्ही आमच्या पत्नीच्या नगरसेवक पदातून व राष्ट्रवादी Congres पक्ष छत्रपती शाहू आघाडी व राजे समरजित सिंग घाटगे व नामदार मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कागलमधील माझ्या प्रभागामधील माझे सौ व मी आमचे सहकारी मिळून जे काही जे जनतेचे प्रश्न आहेत ते आम्ही एक चांगल्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि लोकांना कोणतीही तक्रार येणार नाही हे आम्ही आमच्या दोन्ही पक्षाकडून, आमच्या दोन्ही नेत्याकडून एवढी गवाही देतो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.